तर श्रावण जे काही आपला आहे तो आता संपत आलेला आहे. तर जर काही श्रावणात आपण ठरवलेल्या देवी देवतांच्या सेवा आपल्याला काही कारणास्तव किंवा काही अडचणींमुळे किंवा बिझी शेड्यूलमुळे करता आल्या नसतील, पण मनापासून त्या आपल्याला करायच्या होत्या, तर आपली ही इच्छा आपण श्रावण संपण्यापूर्वी किंवा श्रावण अमावस्येच्या पूर्वी निश्चित करू शकतो. ती आहे आपल्या कुलदेवतेची सेवा. मग स्त्रीतत्व असलेली कुलदेवी असो किंवा पुरुषतत्व असलेली कुलदेवता असो, ज्या कुलदेवी देवतांच्या उपासनेमुळे आपल्या आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, हे पुराणांपासून सर्वांनाच सर्वश्रुत आहे. जे कुलदैवत हे आपल्या कुळांचे आणि वंशांचे संरक्षण करतात. पुराणात सांगितल्याप्रमाणे आपल्या या ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, लक्ष्मी, गणपती ह्यांसारख्या देवी देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते हे आपणास ज्ञात आहेच. पण ब्रह्मांडात असलेल्या सर्व दैवी शक्तींना आणि तत्वांना आकर्षित करण्याचे बळ केवळ आणि केवळ कुलदेवतेच्या नामजपात आहे. हे आपल्याला अगदी लहानांपासून आपल्या घरातील आजी आजोबा, आई वडील ह्या मंडळींकडून बाळकडू मिळालेले आहे. जे कुलदैवत येणाऱ्या सर्व अरिष्टांपासून आपल्या कुळांचे, कुटुंबाचे आणि त्याची उपासना करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे रक्षण करते. म्हणूनच भारतातील प्रत्येक कुटुंबाचे एक कुळ आहे आणि त्याची एक कुलदेवता आहे. ज्या कुलदेवतेची सेवा केल्याने सर्व लाभ होतात आणि पुण्य मिळते. म्हणूनच तिच्या नामजपांनी आपण ह्या श्रावणाची समाप्ती अमावस्येपूर्वी करून आपल्या ज्या ज्या सेवा राहिल्या होत्या ना, त्या त्या सेवांची पूर्णता केवळ आणि केवळ ह्या आपल्या कुलदेवतेच्या नामजपानी करायची आहे. हल्लीच्या आपल्याला माहिती आहे की कुटुंब पद्धती ही पूर्णपणे विभक्त आहे. त्यामुळे आपल्यासारख्या तरुण पिढीला ह्या कुलदेवतेचे महत्त्व पटवून देणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींचा अभाव हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पण कुलदेवतेची सेवा केल्याने किती लाभ होतो, आध्यात्मिक उन्नती किती होते किंवा आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी आपल्याला कुलदेवतेची साधना किंवा उपासना करावी आणि ती का करावी, ह्या सगळ्यांची माहिती मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला देण्याचा एक छोटासा यत्न करत आहे. मला माझ्या कुटुंबाकडून, ज्येष्ठांकडून याची माहिती आणि महती दोन्ही देखील मिळालेली असून मी ती तुमच्या आमच्यासारख्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवत आहे. तर सगळ्यात पहिलं आपण जाणून घेऊया की कुलदेवता ही काय आहे. तर कुलदेवता ही ती असते ज्या परिसरात आपण व आपले पूर्वज फार वर्षांपासून राहत आलेले असतात. तर तेथील प्रदेशात पूर्वी जे राजे, महाराजे आणि त्यांच्या राण्या होऊन गेले त्यांनी जनतेचे कल्याण केले, त्यांचे रक्षण केले आणि मग त्यांना एक देवत्व बहाल करण्यात आले त्या लोकांकडून, त्या समाजाकडून. उदाहरणार्थ महाराष्ट्राचे कुलदैवत आपल्याला सर्वश्रुत आहे, ते म्हणजे खंडोबा. त्याच पद्धतीने पन्हाळ्यावर स्थित ज्योतिबा जे एक शिवतत्व आहे. आणि कुलदेवींमध्ये म्हणाल तर कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका, तुळजापूरची तुळजाभवानी, एकवीरा आई, हे सगळ्या ज्या काही आहेत ह्या पार्वती तत्व आहेत किंवा लक्ष्मी तत्व आहेत. तर अशाच प्रदेशांवरून तेथे आपण वर्षानुवर्षे वास्तव्य करत आलेलो असतो, तर तो आपला कुळदेव किंवा देवी झालेली असते. तर ह्या श्रावण समाप्तीला सर्व सेवांचे फळ आपण केवळ आणि केवळ आपल्या कुलदेवी देवतांची सेवा करून मिळवू शकतो. तर ही सेवा करणे म्हणजेच काय करायचं की नामजप करणे, स्तोत्र पठण करणे, त्या देवी देवतांना अभिषेक घालणे, त्यांचे पोथी वाचन करणे, अध्याय वाचन करणे, आरती करणे, नैवेद्य करून त्यांना अर्पण करणे, यांपैकी कोणतीही एक सेवा आपण निश्चितपणे ह्या अमावस्येपूर्वी करू शकतो. तर सगळ्यात प्रभावी सेवा ही अगदी पुराणापासून सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे देवी देवतांचे किंवा आपल्या कुळदेवतेचे नामजप करणे. ही फार प्रभावी सेवा आहे आणि ती अत्यंत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला लाभ देणारी आहे. हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे. मग अमावस्येपूर्वी एक असा शुभ दिवस निवडावा. आता अमावस्या I think सोमवारीच आलेली आहे, तर रविवारपर्यंत किंवा उद्या आणि रविवारपर्यंत तुम्ही कोणत्याही तुमची जी कोणी कुलदेवता असेल किंवा जी कोणी कुलदेवी असेल तर त्यांचे एक एक म्हणजे किती वेळा, 108 वेळा म्हणा, 1000 वेळा म्हणा, तुम्ही नामजप करू शकता. आणि हा नामजप करण्यापूर्वी तुम्ही काय करता तर जे काही तुमची खंडोबाची मूर्ती असो, ज्योतिबाची मूर्ती असो किंवा महादेवाची पिंड असो किंवा कोणतीही लक्ष्मी असो किंवा महालक्ष्मी आपली कोल्हापूरची असो, माहूरची रेणुका माता असो, जी कोणी तुमची कुलदेवी किंवा देवता आहे त्यांच्यावरती तुम्ही अभिषेक घाला, नंतर त्यांची आरती करा, नैवेद्य दाखवा आणि 108 किंवा 1000 वेळा त्यांचा जप तिथे करा. तर ही सेवा तुम्ही मनापासून करू शकता. आणि ह्या सेवेचं तुम्हाला आजपर्यंत तुम्ही ह्या श्रावण महिन्यामध्ये करायच्या असून पण ज्या काही सेवा करू शकल्या नाहीत तर त्या सगळ्या सेवेंचं फळ तुम्हाला ह्या फक्त एका सेवेतून मिळू शकतं आणि ती आहे आपली ही कुलदेवतेची नामस्मरणाची किंवा नामजपाची सेवा. तर ती तुम्ही बिनधास्तपणे करू शकता. तर अजून काय आहे की कुलदेवतेचं महत्त्व काय आहे किंवा आपण कुलदेवतेची उपासना करतो तर त्याचं महत्त्व पण आहे. तर ती काय आहे, आपल्याला सर्वश्रुत आहे की कुलदेवता ही पृथ्वी देवता आहे. कारण की असं पुराणामध्ये मानलं गेलेलं आहे की स्वर्गामध्ये राहणाऱ्या देवदेवतांना माणसांना मदत करण्यासाठी, त्यांना कोणत्याही प्रकारचं अडीअडचणीतून काढण्यासाठी ते असफल आहेत तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी. तर त्यांनी पृथ्वीवरती प्रत्येक कुलामध्ये प्रत्येक कुलासाठी एक देवता निवडून दिलेली आहे, तर ती आहे कुलदेवता. म्हणूनच हिला काय म्हणतात तर पृथ्वी देवता म्हणतात, जी येणाऱ्या सगळ्या अरिष्टांपासून, सगळ्या संकटांपासून आपल्या कुळाचे, आपल्या कुटुंबाचे रक्षण करते. त्यामुळे कोणत्याही साधनेला तिच्या उपासनेपासून प्रारंभ करण्याची प्रथा सर्व प्रचलित आहे आणि म्हणून उपासकाला कोणताही त्रास न होता त्याची साधना पूर्ण होऊन त्याला जे हवे ते मिळते. कुलदेवीचा नामजप केल्याने स्त्री शक्ती द्विगुणित होत असते, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण प्रत्येक स्त्रीदेवी रूपातून काहीतरी घेण्यासारखे आहे. प्रत्येक कुलदेवीकडे जी शक्ती आहे ती कुटुंबातील प्रत्येक स्त्रीने तिचे नामजप करून आपल्यात आणावी आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करावे. कारण स्त्री ही घरात स्वयंपाकघरापासून ते पूर्णपणे आर्थिक निर्णयांपर्यंत सर्व काही हँडल करत असते, त्यामुळे ती स्ट्रॉंग असणे खूप गरजेचे आहे. अशा वेळी नामजपातून तिला मिळणारी आत्मशक्ती, आध्यात्मिक शक्ती आणि ह्या सगळ्या शक्तीने तिचे मन अधिकाधिक ऊर्जेने तृप्त होत असते आणि तीच सकारात्मक ऊर्जा तिच्या स्वयंपाकातून, तिच्या दैनंदिन कौटुंबिक कामातून घरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत प्रवाहित होत असते. म्हणूनच स्त्री ही घराची देवी असते. तिने जर कुलदेवतेची उपासना केली तर तिचे मन सकारात्मक ऊर्जेने भरून जाते आणि ते पूर्ण घरामध्ये सकारात्मकता निर्माण करते. तर अशा पद्धतीने तर प्रत्येक घरातल्या स्त्रीने देखील काय करायचं आहे, कुलदेवतेची उपासना करायची आहे. तर काय म्हणतो आपण, हा जो काही श्रावण महिना संपलेला आहे, आता 2 दिवसात हा संपणारच आहे. तर अमावस्यापूर्वी तुम्ही आपली जी कुलदेवता आहे तर तिची ही नामजपाची सेवा अवश्य करावी असं माझं म्हणणं आहे. आता काय आहे की काही काही लोकांना कुलदेवता आपली कोण आहे हे माहितीच नसतं. तर ते माहिती नसल्यामुळे आपण आता इथे माहीत करून घेणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मूळ स्वरूपातील देवता आपण मानतो त्या कोणत्या आहेत? ब्रह्मा आहे, विष्णू आहे, महेश आहे आणि आदिमाया आहे. तर विष्णूचे जर आपण रूप घेतले तर नृसिंह आहे, राम, कृष्ण, परशुराम ह्यांसारखे विष्णूचे रूप आहेत. तर तुम्ही त्यांचे नामजप करू शकता. 108 वेळा करा, 1000 वेळा करा, सामूहिकरित्या करा, वैयक्तिकरित्या करा. तर ह्या सगळ्यांचं तुम्ही नामजप करून पद्धतशीरपणे जे काही अभिषेक वगैरे आहे तो घालून तुम्ही ही सेवा करू शकता. शंकर म्हणजे महेश यांचे पण काही अवतार आहेत, तर ते कोणते आहेत? काळभैरव आहे, खंडोबा आहे, ज्योतिबा, नाईकबा, शिदोबा. तर ह्यांसारखे अनेक कुलदेवत शंकराचे रूप आहेत. आदिमाया म्हटला तर लक्ष्मी, पार्वती, सरस्वती, दुर्गा, चंडी, काली, रेणुका, अंबामाता, तुळजाभवानी, बनशंकरी, एकवीरा आई ह्या सगळ्या आदिमायेचे काय आहेत तर रूपं आहेत. तर ह्या सगळ्यांची तुम्ही सेवा करू शकता. त्यांचे स्त्री जे काही महालक्ष्मी सुक्ते आहेत ते वाचू शकता. त्यांचे स्त्रोत पठण आहेत, त्यांच्या आरत्या आहेत, त्यांचे नामजप आहेत. तर ह्या सगळ्यांमधून तुम्ही त्यांच्या सेवा ह्या करू शकता. आणि ह्या श्रावण महिना संपण्यापूर्वी ज्या काही सेवा आपल्या राहिल्या होत्या त्या सगळ्यांची फळं आपण ह्या नामसेवेतून आपल्याला मिळवू शकतो आपण. आणि जे काही इष्टदेवता आहेत म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या देवता सोडून आपल्याला मनापासून ज्या देवतेवरती आपली श्रद्धा असते तर त्या इष्टदेवतांचे पण नामजप आपण करू शकतो. तर गणपती आहे, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, गजानन महाराज आहेत, रामदास स्वामी आहेत, दत्तगुरू, नवनाथ, शिर्डीचे साईबाबा, अय्यप्पा जे एक कार्तिकेयचं रूप आहे. दक्षिण भारतामध्ये अय्यप्पा जे स्वामी आहेत त्यांचं फार मोठ्या प्रमाणात प्रस्थ आहे. तर त्यांची देखील आपण सेवा इथे करू शकतो. जे कार्तिकेय रूप आहे, जे शिवाचंच एक अंश आहे.